दोन दिवसापूर्वीच केकची ऑर्डर आली होती, पण अगदी बर्थडे सेलिब्रेशन करायला दोनच तास कमी असताना हा cake मी रेडी केला होता. पण cake मात्र अगदी परफेक्ट आणि अगदी छान झाला होता. तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि यासोबतच दुसरेसुद्धा मी दोन cake दाखवते आणि ते सुद्धा खूप छान झाले होते. यामधून तुम्हाला नक्की छोट्या छोट्या बारीक गोष्टी शिकायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ अगदी काही मिनिटाचाच आहे, छोटासाच आहे, नक्की पहा. इथे आपण हा पहिला cake घेतला आहे आणि हा cake आहे बॉस बेबी थीमचा. ही केकची ऑर्डर दोन दिवसापूर्वीच आली होती, पण ज्या दिवशी cake बनवायचं होतं त्या दिवशीच्या आदल्या दिवशीपासूनच लाईट गायब झाली. म्हणजे आमच्याकडे अवकाळी पावसामुळे लाईटचा एवढा प्रॉब्लेम येतो ह्या महिन्यामध्ये आणि माझंसुद्धा क्रीमचं खूप नुकसान झालं. आणि हा cake बनवताना दुपारी लाईट आली आणि मला रात्री cake द्यायचा होता. दुपारी लाईट आली, मग फ्रीजरमधल्या क्रीम काढल्या, बघते तर दोन्हीही क्रीम खराब झाल्या होत्या. त्यामुळे एवढं टेन्शन आलं. एकतर लाईट नव्हती, कशी तरी लाईट आली आणि तेवढ्यात ही क्रीम खराब झाली. आता काय करणार? मी ऑर्डर टाकलेलीच होती दुकान दुकानाकडे आणि तो केकवाला येणारच होता, पण त्याला फोन केला तर तो बोलला की मी आण निघालेलो आहे. म्हणजे दुपारी निघालो म्हण म्हटल्यावर तो सहापर्यंत येणार होता आणि तो कंप्लीट सहा वाजता आला. आणि तिथून पुढं मी तयारी केली, cake बनवला. आठ आठ वाजता रात्री हा cake दिला. खूप टेन्शन, अक्षरशः कधीच एवढं टेन्शन आलं नव्हतं एवढं टेन्शन ह्या केकने मला दिलं. पण cake मात्र मी वेळेवर दिला आणि cake सुंदर झालाच होता, चव पण छान झाली होती. आणि अशा पद्धतीने बॉस बेबी थीमचा हा सुंदर असा cake आपला रेडी झाला होता. आता यासोबतच मी दुसरे दोन cake बनवलेत आणि तेही सुंदरच झाले होते. एक anniversary चा cake आहे आणि एक बड्डेचा cake. हा पहिला आहे तो anniversary चा cake आहे. आणि अशा पद्धतीने cake आयसिंग करून झाल्यानंतर स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने मी डिझाईन काढलेली आहे. त्यानंतर आपल्याला फक्त सिम्पल डेकोरेशन करायचं आहे, कारण cake माझे शक्यतो जास्त डिझाईनचे नसतात आणि जास्त कलरफुल नसतात, सिम्पलच असतात. इथे व्हाईटच पूर्ण बेस हा केकचा ठेवलेला आहे मी. आणि त्यानंतर एक रेड कलरचं गुलाबाचं फूल लावले anniversary चा cake असल्यामुळे. त्यानंतर रेड कलरचे हार्ट आहेत माझ्याकडे, तर ते लावलेले आहेत. त्यानंतर थोडेसे जिप्सी वगैरे आर्टिफिशियल आहेत ते लावलेत आणि एक गोल्डन कलरचा बॉलसुद्धा आहे तोसुद्धा लावला आहे. आणि आपला cake हा रेडी केलेला आहे. खूप सुंदर दिसतो, सिम्पल आणि अगदी साधा आहे. तुमच्याकडे सुद्धा सध्या अवकाळी पाऊस पडतोय का आणि कुठे कुठे पडतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे तो खूप पडतो पालघर जिल्ह्यामध्ये. आणि हा सुद्धा cake अगदी रेडी झालेला आहे. त्यानंतर तिसरा जो cake आहे तो आहे बड्डेसाठी आणि हा आहे डॉक्टरांच्या बड्डेसाठी cake.
त्यामुळे जास्त काही डिझाईन सांगितली नव्हती त्यांनी, पण वेळेवर मात्र चेंज करायला सांगितली. हा cake रेडी केला होता, मी सेट केला आणि त्यांना फोटो पाठवला की अशा पद्धतीचा बनवला, त्यांना खूप आवडला. पण डॉक्टरचा cake होता, त्यांनी अगोदर काही सांगितलं नाही, पण cake रेडी झाल्यानंतर फोटो पाठवला आणि त्यानंतर सांगितलं की थोडंसं डॉक्टरची थीममध्ये काहीतरी थोडंसं बनवा. जागा तर नव्हती केकवरती, कारण cake खूप म्हणजे पॅक झाला होता झाला होता डिझाईन वरती काढता येत नव्हती. तरीसुद्धा मी अशा पद्धतीने ही मोदकाची डिझाईन काढून घेतली होती. त्यानंतर बॉर्डरला डिझाईन काढून घेतली आणि वरती जो दोन्ही मोदकाच्या मध्ये गॅप आहे तिथे एक चेरीज लावलेले आहेत पूर्ण आणि अगदी सिम्पलमध्ये cake बनवला होता. अगोदरच माहीत असता तर इथे मी थीम बनवली असती, वरती प्लेन ठेवला असता, पण माहीत नसल्यामुळे, सांगितलं नसल्यामुळे मी इथे अशा पद्धतीने सिम्पल डिझाईन केली. त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅग लावला आणि नावसुद्धा टाकून घेतलं. cake पूर्ण रेडी झाला होता आणि नंतर सांगितलं काहीतरी थीम बनवायला, पण नंतर मी एक स्टेथोस्कोप बनवला होता डॉ जो डॉक्टरांसाठी खास असतो, मग तोच ॲडजस्ट करून बनवला आणि cake रेडी करून दिला. हा सुद्धा cake खूप छान झाला होता आणि ती एवढी खुश झाली की टायमावर ह्यांनी चेंज करून केकची डिझाईन मला छान बनवून दिली. आणि फायनल cake मी अशा पद्धतीने रेडी केला होता. आजचे तीनही cake तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल या व्हिडिओमध्ये नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.